नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणातील एक असा टॉपिक घेणार आहोत जो तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये विचारलाच जातो, तो म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द या टॉपिकवर 200 शब्द आणि त्याचे अर्थ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला शब्द पहा. पहिला शब्द आहे अनाथ. अनाथ म्हणजे काय, तर कोणाचाही आधार नाही असा त्याला काय म्हटलं जातं, अनाथ असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा शब्द आहे अपक्ष. अपक्ष कशाला म्हटलं जातं, तर कोणाच्याही पक्षात सामील न होणारा तो कोण, अपक्ष. पुढचा शब्द आहे अमर. अमर म्हणजे ज्याला कधीही मृत्यू नाही असा किंवा जो कधीही मरण पावत नाही त्याला काय म्हटलं जातं, अमर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे अनुयायी. अनुयायी म्हणजे नेत्याचे अनुकरण करणारे, तो कोण, अनुयायी. पुढचा शब्द पहा, अन्नदाता. अन्नदाता कोणास म्हटलं जातं, तर अन्न देणाऱ्यास अन्नदाता असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर अनावरण म्हणजे काय, तर पडदा दूर करणे. पुढचा शब्द आहे अतुलनीय. अतुलनीय म्हणजेच काय, तर तुलना करता येणार नाही असे, त्याला अतुलनीय असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे अनाकलनीय म्हणजे काय, न कळण्यासारखे म्हणजे अनाकलनीय. पुढचा शब्द पहा, असीम. असीम म्हणजे काय, तर ज्याला सीमा नाही असा, त्याला काय म्हटलं जातं, असीम म्हटलं जातं. त्याच्यानंतर अंकुश म्हणजे हत्तीला वश करण्याचे साधन. पुढचा शब्द आहे अप्रस्तुत म्हणजे विषयाला सोडून बोलणे म्हणजे काय, अप्रस्तुत. त्याच्यानंतर अजर. अजर म्हणजे ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा कोण, अजर. पुढचा शब्द आहे अन्नछत्र. अन्नछत्र म्हणजे काय, तर मोफत जेवण मिळण्याचे जे ठिकाण असते त्याला अन्नछत्र असं म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे अबर्दनखाना म्हणजेच काय, तर स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा काय असते ती, तर अबर्दनखाना. पुढचा शब्द आहे आपादमस्तक म्हणजे काय, संपूर्ण शरीरभर किंवा पायापासून डोक्यापर्यंत, त्याला काय म्हटलं जातं, आपादमस्तक. त्याच्यानंतरचा शब्द आहे आहेर म्हणजे काय, लग्नात द्यावयाची भेटवस्तू, त्याला काय म्हणतात, आहेर म्हणतात. पुढचा शब्द आहे आदिवासी. आदिवासी म्हणजे काय, तर अगदी पूर्वीपासून राहणारे मूळ रहिवासी, त्यांना काय म्हणतात, आदिवासी म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे आल्हाददायक म्हणजे काय, तर मनाला आल्हाद देणारा किंवा मनाला आनंद देणारा, त्याला काय म्हणतात, आल्हाददायक. पुढचा शब्द आहे आत्मवृत्त. आत्मवृत्त म्हणजे काय, तर स्वतःचे लिहिलेले स्वतःचे चरित्र, त्याला काय म्हणतात, आत्मवृत्त. त्याच्यानंतरचा शब्द आहे आकाशगंगा म्हणजे काय, आकाशातील ताऱ्यांचा जो पट्टा असतो त्याला काय म्हणतात, आकाशगंगा म्हणतात.
त्याच्यानंतरचा शब्द आहे आस्तिक. आस्तिक कोणास म्हणतात? तर देव आहे असे मानणाऱ्यास आस्तिक म्हणतात आणि देव नाही असे मानणाऱ्यास नास्तिक म्हणतात. पुढचा शब्द आहे आबालवृद्ध म्हणजे काय? तर बालकांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण, म्हणजे बालकांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना काय म्हणतात? आबालवृद्ध. पुढचा शब्द आहे आसेतू हिमालय, हिमाचल म्हणजे काय? तर हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत म्हणजे काय? आसेतू हिमालय. त्याच्यानंतरचा शब्द आहे आंतरराष्ट्रीय म्हणजे काय? राष्ट्राराष्ट्रांमधील, त्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय. पुढचा शब्द आहे आगंतुक म्हणजे काय? सूचना न देता येणारा किंवा अतिथी यांना काय म्हणतात? आगंतुक. त्याच्यानंतरचा शब्द आहे आजन्म म्हणजे जिवंत असेपर्यंत. पुढचा शब्द आहे आजानुबाहू म्हणजे ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा कोण? आजानुबाहू. त्याच्यानंतरचा शब्द आहे आमरण म्हणजे काय? मरण येईपर्यंत म्हणजे आमरण. पुढचे शब्द पहा आभास म्हणजे नसलेली गोष्ट आहे असे वाटणे म्हणजे काय? आभास. काही काही वेळेला आपल्याला काही गोष्टी नसतात पण आपल्याला त्याचा भास होतो, त्याला काय म्हणतात? आपल्याला आभास झाला असं म्हणतो. पुढचा शब्द आहे आश्रित म्हणजे इतरांच्या आधारावर जगणारा कोण? आश्रित. त्याच्यानंतरचा शब्द आहे अनुज. अनुज म्हणजे सर्वात जो शेवटी जन्मलेला असतो त्याला अनुज असे म्हणतात. पुढचा शब्द आहे अवीट. अवीट म्हणजे ज्याला कधीही वीट नाही असे कोण? अवीट. पुढचा शब्द आहे अप्सरा. अप्सरा कोणास म्हणतात? तर देवलोकातील सुंदर स्त्रिया असतात त्यांना अप्सरा असं म्हणतात. पुढचा शब्द आहे अभाव. अभाव म्हणजे एखाद्या गोष्टीची उणीव असलेली स्थिती, त्यास काय म्हणतात? अभाव असं म्हणतात. पुढचा शब्द आहे अतिथी. अतिथी आपण कोणास म्हणतो? तर घरी आलेला पाहुणा त्याला आपण अतिथी असं म्हणतो. त्याच्यानंतर शब्द आहे आशीर्वाद. आशीर्वाद म्हणजे काय? तर थोरांनी लहानांच्या प्रती व्यक्त केलेले ज्या सदिच्छा असतात त्यांना काय म्हणतात? आशीर्वाद असं म्हणतात. पुढचे शब्द पहा अनावरण. अनावरण म्हणजे काय? ते आवरता येणार नाही असे काय? तर अनावरण. अष्टपैलू. अष्टपैलू म्हणजे विविध बाबतीत जो प्रवीण असतो त्याला काय म्हटलं जातं? अष्टपैलू असं म्हणतात. पुढचा शब्द आहे अविनाशी. अविनाशी म्हणजे कधीही नाश न पावणारा त्यास अविनाशी म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे अथांग. अथांग म्हणजे ज्याचा थांग लागत नाही असा अथांग. पुढचा शब्द अनुपम. अनुपम कशाला म्हणतात? ज्याला कशाचीही उपमा देता येणार नाही असे काय? अनुपम. त्याच्यानंतर शब्द आहे अपरिहार्य म्हणजे न टाळता येणारे असे काय असते? अपरिहार्य. पुढचा शब्द अवर्णनीय. अवर्णनीय कशास म्हणतात? तर वर्णन करता येणार नाही असे काय? अवर्णनीय. त्याच्यानंतर शब्द आहे अविनाशी. अविनाशी म्हणजे काय? कधीही नाश न पावणारे म्हणजे काय? अविनाशी.
पुढचा शब्द पहा, अविस्मरणीय. अविस्मरणीय म्हणजे काय? ज्याचा विसर पडणार नाही असा काय? अविस्मरणीय. त्याच्यानंतरचा शब्द आहे अननुभवी म्हणजे काय? अनुभव नसलेला कोण? अननुभवी. पुढचा शब्द आहे अंगाई गीत. म्हणजे अंगाई गीत कशाला म्हणतात? जे लहान मुलांना झोपवण्यासाठी गायलेले गाणं असतं त्यास अंगाई गीत असं म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे अविवाहित. अविवाहित म्हणजे ज्याचा विवाह नाही झाला तो अविवाहित आणि ज्याचा विवाह झाला तो विवाहित. पुढचा शब्द अल्पसंतुष्ट म्हणजे काय? थोडक्यात समाधान मानणारा तो कोण? अल्पसंतुष्ट. त्याच्यानंतर अर्धचंद्र देणे म्हणजे काय? हकालपट्टी करणे. पुढचा शब्द आहे अप्पलपोटा. अप्पलपोटा कशास म्हणतात? तर स्वतःच्या फायद्याचे पाहणारा तो कोण? अप्पलपोटा. त्याच्यानंतर अष्टावधानी म्हणजे काय? अनेक बाबींमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा कोण? अष्टावधानी. त्याच्यानंतरचा शब्द आहे अजातशत्रू. अजातशत्रू म्हणजे ज्यास कोणीही शत्रू नाही, म्हणजे ज्याचा कोणीच शत्रू नाही तो अजातशत्रू. अल्पायू. अल्पायू म्हणजे ज्याचं आयुष्य कमी आहे तो कोण? अल्पायू. पुढचा शब्द आहे अजिंक्य. अजिंक्य कोणास म्हणतात? ज्यास कोणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य. त्याच्यानंतरचा शब्द आहे अत्युच्च. अत्युच्च म्हणजे काय? अतिशय उंच असणारा कोण? अत्युच्च. पुढचे शब्द पहा. पुढचा शब्द अनाथाश्रम. अनाथाश्रम म्हणजे काय? तर निराश्रितांचा सांभाळ करणारी जी संस्था असते त्यालाच काय म्हटलं जातं? तर त्याला अनाथाश्रम म्हणतात. पुढचा शब्द आहे अनोक्ती. अनोक्ती कशास म्हणतात? तर एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे म्हणजे काय? अनोक्ती. पुढचा शब्द आहे अल्पसंतुष्टी म्हणजे थोडक्यात समाधान मानण्याची वृत्ती असणाऱ्यास अल्पसंतुष्टी असं म्हणतात. त्याच्यानंतर अनवाणी म्हणजे पायात पादत्राणे न घालता, म्हणजेच पायात पादत्राणे म्हणजे काय? तर चप्पल न घालणे त्याला अनवाणी म्हणतात. पुढचा शब्द आहे अभूतपूर्व म्हणजे काय? तर पूर्वी कधीही न घडलेले त्यास अभूतपूर्व म्हणतात. अनमोल. अनमोल म्हणजे ज्याची किंमत होऊ शकत नाही असे काय? अनमोल. त्याच्यानंतर अश्रुपूर्व म्हणजे काय? पूर्वी कधीही न ऐकलेले. पुढचा शब्द आहे उर्वरित म्हणजे काय? तर शिल्लक राहिलेले काय? उर्वरित. पुढचा शब्द आहे उद्यमशील. उद्यमशील कशास म्हणतात? तर सतत उद्योगशील असणारा त्यास उद्यमशील म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे उपकृत. उपकृत म्हणजे ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा कोण? उपकृत. पुढचा शब्द पहा धबधबा म्हणजे उंचावरून कोसळणारा पाणलोट त्यास काय म्हणतात? धबधबा असं म्हणतात. त्याच्यानंतर ध्येय, जे साध्य करावयाचे आहे ते काय असते? ध्येय.
त्याच्यानंतर पहा धनवान. धनवान कशास म्हणतात? तर भरपूर संपत्ती असणारा कोण? धनवान. त्याच्यानंतर धर्मांध. धर्मांध म्हणजे केवळ धर्मभेद करणारा कोण? धर्मांध. त्याच्यानंतर पहा धारवाडी काटा म्हणजे बिनचूक वजनाचा काटा. पुढचा शब्द आहे न्यायनिष्ठूर म्हणजे न्याय देण्याच्या बाबतीत कठोर असणारा कोण? न्यायनिष्ठूर असतो. त्याच्यानंतर निर्वासित. निर्वासित कशास म्हणतात? तर घरादारास व देशास पारखा झालेला कोण? निर्वासित. त्याच्यानंतर नखशिखांत. नखशिखांत म्हणजे काय? तर पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत कोण असतो? नखशिखांत. त्याच्यानंतर निपुत्री, ज्याला अपत्य नसतं किंवा ज्याला मूलबाळ नसतं त्याला काय म्हणतात? निपुत्री. पुढचा शब्द आहे निशाचर म्हणजे रात्री फिरणारा कोण? निशाचर. त्याच्यानंतरचा शब्द आहे नवज्वर म्हणजे 9 दिवस टिकणारा ताप काय असतं? नवज्वर. पुढचा शब्द आहे नादिष्ट. नादिष्ट म्हणजे एकाच गोष्टीचा नाद करणारा कोण? नादिष्ट. पुढचा शब्द नवमतवादी, ज्याला नवीन मतांचा पुरस्कार करणारा त्याला काय म्हटलं जातं? नवमतवादी. पुढचा शब्द आहे निपक्षपाती म्हणजे कोणत्याही पक्षाची बाजू न घेता न्याय देणारा कोण? निपक्षवादी. पुढचा शब्द आहे नियतकालिक. नियतकालिक काय असतं? तर ठराविक काळानंतर प्रसिद्ध होणारे त्यास नियतकालिक म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे निरपेक्ष म्हणजे कसलीही अपेक्षा न ठेवणारा किंवा नसणारा कोण? निरपेक्ष. पुढचा शब्द निर्भय म्हणजे कशाचीही भीती नसणारा काय? निर्भय. पुढचा शब्द निष्कलंक. निष्कलंक म्हणजे काय? चारित्र्यावर कसलाही डाग नसणारा निष्कलंक. त्याच्यानंतरचे शब्द आहेत नट. नट म्हणजे काय? तर नाटकात भूमिका करणारा पुरुष त्यास नट म्हणतात. आणि नाटकात भूमिका करणारी महिला तिला नायिका किंवा नटी असं म्हणतात. पुढचा शब्द आहे निराधार. निराधार म्हणजे कुणाचाही आधार ज्याला नाही तो कोण? निराधार. त्याच्यानंतरचा शब्द आहे निराकार म्हणजे ज्याला आकार नाही असा निराकार. त्याच्यानंतरचा शब्द आहे नभचर. नभचर म्हणजे आकाशात वावरणारे त्यांना काय म्हणतात? नभचर. पुढचे शब्द पहा नंदादीप. नंदादीप म्हणजे काय? तर देवापुढे सतत जळणारा जो दिवा असतो त्याला काय म्हणतात? नंदादीप म्हणतात. त्याच्यानंतर निरक्षर. निरक्षर म्हणजे लिहिता वाचता न येणारे काय लोकांना निरक्षर आपण म्हणतो. पुढचा शब्द नांदी. नांदी म्हणजे नाटकाच्या प्रारंभीचे जे स्तवन गीत असतं त्यास नांदी असं म्हणतात. पुढचा शब्द आहे नौकाविहार. नौकाविहार म्हणजे काय? तर नावेतून करावयाची जी क्रीडा असते त्याला काय म्हणतात? नौकाविहार म्हणतात. पुढचा शब्द पहा परोपजीवी. परोपजीवी म्हणजे काय? तर दुसऱ्याच्या जीवावर जगणारा त्यास परोपजीवी असं म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे परस्परावलंबी म्हणजे काय? एकमेकांवर अवलंबून असणारे त्यांना काय म्हणतात? परस्परावलंबी म्हणतात. दुसरा आहे परावलंबी. परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारा. परस्परावलंबी म्हणजे एकमेकांवर अवलंबून असणारे दोन व्यक्ती आणि परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारा जो एकच, इथे एकाचा संबंध येतो. पक्ष पंधरवडा म्हणजे काय? तर 15 दिवसांचा काळ.
पुढचा शब्द आहे पंच. पंच म्हणजे काय? जे तंटा किंवा भांडण सोडवण्यासाठी उभय पक्षांनी मान्य केलेले जे लोक असतात त्यांना काय म्हणतात? पंच असं म्हणतात. त्याच्यानंतर पंचांग. पंचांग म्हणजे काय? तर तिथी, वार, नक्षत्र, योग, करण वगैरे दिनवैशिष्ट्यांची माहिती असलेली पुस्तिका, त्यास काय म्हणतात? पंचांग असं म्हणतात. त्याच्यानंतर प्रलयकाल म्हणजे जगाचा नाश होण्याची वेळ काय काय म्हटली जाते? तर प्रलयकाल असं त्यास म्हणतात. त्याच्यानंतर पानपोई. पानपोई म्हणजे काय? तर फुकट पाणी मिळण्याची जी सोय असते त्यास काय म्हणतात? पानपोई म्हणतात. पुढचे शब्द पहा, पाऊलवाटा किंवा पाऊलवाट म्हणजे फक्त माणसाला पायी जाता येईल एवढी जी अरुंद वाट असते त्यास पाऊलवाट म्हणतात. त्याच्यानंतर जिवलग. जिवलग म्हणजे जीवाला जीव देणारे जिवलग. पुढचा शब्द आहे जिज्ञासू. जिज्ञासू म्हणजे जाणून घेण्याची इच्छा असणारा, त्यास जिज्ञासू असं म्हणतात. त्याच्यानंतर जगन्नियता म्हणजे जगाचे नियंत्रण करणारा कोण? जगन्नियता. पुढचे शब्द पहा, झड. झड म्हणजे काय? तर सतत जो कोसळणारा पाऊस असतो त्यास काय म्हणतात? झड असं म्हणतात. त्याच्यानंतर टंकसाळ. टंकसाळ म्हणजे काय? तर नाणी तयार करण्याचा कारखाना म्हणजे टंकसाळ. पुढचा शब्द आहे टवाळखोर. टवाळखोर आपण कोणास म्हणतो? तर रिकामा हिंडणाऱ्या व्यक्तीस आपण टवाळखोर असं म्हणतो. त्याच्यानंतरचा शब्द आहे तहनामा. तहनामा म्हणजे तहांच्या अटींचा तजुर्मा. पुढचा शब्द आहे तगाई. तगाई म्हणजे काय? तर शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज, त्यास तगाई असं म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे तट. तट म्हणजे किल्ल्याच्या भोवतालची संरक्षण भिंत, त्यास तट म्हणतात. त्याच्यानंतर तिठा. तिठा म्हणजे काय? तर तीन रस्ते एकवटतात ती जागा काय असते? तिठा असते. पुढचा शब्द आहे तितिक्षा. तितिक्षा म्हणजे हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण काय असतं? तितिक्षा. पुढचे शब्द पहा, तोंड पूजेपणा. तोंड पूजेपणा म्हणजे काय? तोंडावर स्तुती करण्याचा गुण म्हणजे तोंड पूजेपणा. पुढचा शब्द आहे ताम्रपट. ताम्रपट कशास म्हणतात? तर तांब्याच्या पत्रावर कोरलेला लेख त्यास ताम्रपट असं म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे तोळा मासा. तोळा मासा म्हणजे तर काय? तर अतिशय नाजूक म्हणजे त्याला तोळा मासा असं म्हणतात. पुढचा शब्द आहे दंतकथा. दंतकथा म्हणजे काय? तर तोंडातोंडी चालत असलेली गोष्ट, म्हणजे पूर्वीपासून तोंडावरूनच फक्त तोंडाद्वारे ज्या चालत आलेल्या गोष्टी असतात त्यांना दंतकथा असं म्हणतात. पुढचा शब्द आहे दीपस्तंभ. दीपस्तंभ म्हणजे काय? तर जहाजांना दिशा दाखवणारा मनोऱ्यावरील दिवा, त्यास दीपस्तंभ म्हणतात. त्याच्यानंतर द्वीपकल्प म्हणजे तिन्ही बाजूनी जो पाण्याने वेढलेला प्रदेश असतो त्याला द्वीपकल्प असं म्हणतात. दिवाभीत. दिवाभीत म्हणजे दिवसाला भिणारे. त्याच्यानंतर दैववादी. दैववादी म्हणजे नशिबावर विश्वास ठेवून जगणारा किंवा वागणारा. त्याच्यानंतर द्विज. द्विज म्हणजे काय? तर दोन वेळा जन्मलेला ब्राह्मण किंवा दात व पक्षी यांना द्विज असं म्हणतात. पुढचा शब्द आहे दरवेशी. दरवेशी म्हणजे काय? अस्वलाचा खेळ करणारा जो असतो त्याला दरवेशी असं म्हणतात. त्याच्यानंतर दुथडी. दुथडी म्हणजे दोन्ही थड्यावरून वाहणारी नदी.
पुढचा शब्द आहे दानशूर, म्हणजे खूप दानधर्म करतो त्याला दानशूर असं म्हणतात. त्याच्यानंतरचा शब्द आहे दैनिक. दैनिक म्हणजे काय तर दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक असते. त्याच्यानंतरचा शब्द आहे द्रष्टा. द्रष्टा म्हणजे साक्षात्कार झालेला. पुढचा शब्द आहे दुआब. दुआब म्हणजे दोन नद्यांमधील जी जागा असते त्यास दुआब असं म्हणतात. त्याच्यानंतर दीर्घायू. दीर्घायू म्हणजे ज्याला भरपूर आयुष्य आहे किंवा ज्याच्याकडे भरपूर जीवन आहे त्याला दीर्घायुष्य म्हणतात. पुढचा शब्द आहे दुराग्रही. दुराग्रही म्हणजे काय तर चुकीच्या बाबींसाठी पराकोटीचा आग्रह धरणारा कोण? दुराग्रही. त्याच्यानंतर दीर कोणाला म्हणतात? पतीच्या भावाला काय म्हणतात? दीर म्हणतात. त्याच्यानंतर देशांतर. देशांतर म्हणजे एक देश सोडून दुसऱ्या देशात जाणे त्याला काय म्हणतात? देशांतर. त्याच्यानंतर दिवटी. दिवटी कशाला म्हणतात तर कापड बांधून मशाल तयार केलेला जो दिवा असतो त्याला दिवटी असं म्हणतात. पुढचा शब्द दिगंतर. दिगंतर कशाला म्हणतात तर सर्व दिशांना पांगलेले दिगंतर. त्याच्यानंतर दरिद्री नारायण. दरिद्री नारायण म्हणजे अतिशय गरीब व्यक्ती दरिद्री नारायण म्हणतात. त्याच्यानंतर शब्द आहे धर्मशाळा. धर्मशाळा कशाला म्हणतात तर यात्रेकरूंच्या निवासासाठी धर्मार्थ बांधलेली इमारत असते त्याला धर्मशाळा म्हणतात. त्याच्यानंतर धर्मांतर. धर्मांतर म्हणजे एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे याला काय म्हणतात? धर्मांतर म्हणतात. पुढचा शब्द आहे उपशाप. उशाप. उशाप म्हणजे काय तर शापापासून सुटका होणे म्हणजे उशाप. त्याच्यानंतरचा शब्द आहे उत्तरायण. उत्तरायण म्हणजे सूर्याचे उत्तरेकडे सरकणे त्याला उत्तरायण म्हणतात. त्याच्यानंतर शब्द आहे उद्बोन्मुख. उदयोन्मुख म्हणजे उदयन म्हणजे काय? उदयाला येत असलेला. त्याच्यानंतर उधळ्या. उधळ्या कशाला म्हणतात तर सतत पैसा खर्च करणाऱ्या व्यक्तीस उधळ्या असं म्हणतात. पुढचा शब्द पहा उभयचर. उभयचर कशाला म्हणतात तर उभयचर म्हणजे जमिनीत आणि पाणी या दोन्हीमध्ये राहू शकणाऱ्यास काय म्हणतात? उभयचर असं म्हणतात. पुढचा शब्द आहे उपर्या. उपर्या म्हणजे ज्याला घरदार नाही त्याला उपर्या असं म्हणतात. पुढचा शब्द आहे उपळी. उपळी म्हणजे जमिनीतून पाझरून निघणारा झरा त्याला उपळी असं म्हणतात. त्याच्यानंतर उत्क्रांती. उत्क्रांती म्हणजे हळूहळू घडून येणारा बदल त्यास उत्क्रांती म्हणतात. पुढचा शब्द आहे एकलकोंडा. एकलकोंडा कशाला म्हणतात तर सतत एकटे राहण्याची ज्याला आवड असते त्याला एकलकोंडा असं म्हणतात. पुढचा आहे एतोबा. एतोबा म्हणजे जो कोणतेही श्रम करत नाही पण खातो फक्त, त्याला आपण एतोबा असं म्हणतो. कोणतेही काम न करणारा एतोबा. पुढचा आहे एकेश्वरी. एकेश्वरी म्हणजे एकाच अवतारावर विश्वास ठेवणारे. पुढचा आहे कनवाळू. कनवाळू म्हणजे काय तर दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा त्याला कनवाळू असं म्हणतात. त्याच्यानंतर कमलाक्षी. कमलाक्षी म्हणजे काय तर जिचे डोळे कमलपुष्पाप्रमाणे सुंदर आहेत अशी कमलाक्षी. त्याच्यानंतर कवयित्री. कवयित्री कोणाची म्हणतात तर कवितेची रचना करणारी ती कवयित्री. पुढचा शब्द आहे कर्णमधुर. कर्णमधुर म्हणजे ऐकण्यास गोड लागणारे काय असते? कर्णमधुर. त्याच्यानंतर कृष्ण पक्ष. कृष्ण पक्ष म्हणजे अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा किंवा वद्य पक्ष त्याला काय म्हणतात? कृष्ण पक्ष म्हणतात.
पुढचा शब्द आहे कल्पवृक्ष. कल्पवृक्ष म्हणजे काय? तर इच्छिलेली वस्तू देणारे झाड, त्याला कल्पवृक्ष म्हणतात. त्याच्यानंतर कर्तव्य पराङ्मुख म्हणजे काय? कर्तव्याकडे पाठ फिरवणारा. त्याच्यानंतर शब्द आहे कथेकरी. कथेकरी कोणालाच म्हणतात? तर कथा सांगणाऱ्यास म्हणतात. त्याच्यानंतर कलावन. कलावन म्हणजे काय? एखादी कला अंगी असणारा. पुढचा शब्द पहा कपोतवृत्ती. कपोतवृत्ती म्हणजे काय? तर कबुतराप्रमाणे अन्न संचयन करून अल्पकाळात त्याचा उपयोग करणे म्हणजे कपोतवृत्ती. पुढचा शब्द आहे कळवळणे म्हणजे काय? असहाय्यपणे विनंती करणे. त्याच्यानंतरचा शब्द आहे कृतज्ञ. कृतज्ञ म्हणजे काय? तर केलेले उपकार जाणणारा. आणि कृतघ्न म्हणजे काय? तर केलेले उपकार न जाणणारा. पुढचा शब्द आहे कष्टकरी. कष्टकरी कशास म्हणतात? तर कष्ट करून जगणाऱ्यास कष्टकरी म्हणतात. त्याच्यानंतर कर्तव्य तत्पर. कर्तव्य तत्पर म्हणजे आपले कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा. त्याच्यानंतर कामधेनू. कामधेनू म्हणजे इच्छिलेली वस्तू देणारी गाय. आणि कामचुकार म्हणजे काय? तर कामाची टाळाटाळ करणारा, त्याला कामचुकार म्हणतात. पुढचा शब्द आहे कार्यक्षम. कार्यक्षम म्हणजे काय? तर कार्य करण्यास सक्षम असलेला. त्याच्यानंतर कुंजविहारी म्हणजे कुंजात विहार करणारा. पुढचा शब्द आहे काटवत. काटवत म्हणजे भाकरी करण्याची लाकडी परात. त्याच्यानंतर क्रांती. क्रांती म्हणजे अकस्मात घडून आलेला बदल. पुढचा शब्द आहे कुंभार. कुंभार म्हणजे काय? तर मडकी बनविणारा. त्याच्यानंतर आहे खग. खग म्हणजे आकाशात गमन करणारा. पुढचा शब्द खट्याळ. खट्याळ म्हणजे नेहमी खोडी करणारा आणि खर्चिक म्हणजे सतत पैसे खर्चणाऱ्यास खर्चिक म्हणतात. पुढचा शब्द आहे खेळगडी. खेळगडी कशास म्हणतात? तर आपल्यासोबत खेळात भाग घेणारा. पुढचा आहे गडकरी. गडकरी म्हणजे गडाचा किंवा किल्ल्याचा प्रमुख अधिकारी. त्याच्यानंतर गजगामिनी म्हणजे काय? जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशी काय? गजगामिनी. त्याच्यानंतर गर्भश्रीमंत म्हणजे काय? जन्मतः श्रीमंत असलेल्या व्यक्तीस गर्भश्रीमंत म्हणतात. पुढचा शब्द पहा गावकूस. गावकूस म्हणजे काय? तर गावाभोवतालचा तट. त्याच्यानंतर गाभारा म्हणजे काय? जिथे मूर्ती असते त्या देवालयातील भागास काय म्हणतात? गाभारा म्हणतात. पुढचा शब्द आहे गावगाडा. गावगाडा म्हणजे काय? तर गावाचा कारभार करणारा, म्हणजे गावाचा कारभार, त्याला गावगाडा म्हणतात. पुढचा शब्द आहे गारुडी म्हणजे काय? सापाचा खेळ करणारेच गारुडी. पुढचा शब्द पहा गुणग्राहक. गुणग्राहक म्हणजे काय? तर गुणांची कदर करणारा. त्याच्यानंतर गुप्तहेर. गुप्तहेर म्हणजे गुप्त बातम्या काढणारा. त्याच्यानंतर शब्द आहे गिरिजन. गिरिजन म्हणजे डोंगरात वास्तव्य करणारे लोक, त्यांना गिरिजन म्हणतात. त्याच्यानंतर शब्द आहे घाला. घाला म्हणजे काय? तर अचानक आलेले संकट. पुढचे शब्द पहा घोष. घोष म्हणजे काय? तर नावाचा एकसारखा उच्चार म्हणजे त्याला काय म्हणतात? घोष म्हणतात. त्याच्यानंतर घरभेदी. घर म्हणजे शत्रूला सामील झालेला तो कोण? घरभेदी. पुढचा शब्द आहे घोकंपट्टी. घोकंपट्टी म्हणजे काय? तर मोठ्याने केलेले पाठांतर, त्याला घोकंपट्टी म्हणतात. त्याच्यानंतर चतुष्पाद म्हणजे काय? चार पाय असणारे कोण? चतुष्पाद.
पुढचा शब्द आहे चाकोरी. चाकोरी म्हणजे काय? तर गाडीच्या चाकांनी पडलेली वाट म्हणजे चाकोरी. त्याच्यानंतर चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे ज्याच्या हाती चक्र आहे असा कोण? त्यात उदाहरणार्थ विष्णू, तर त्याला काय म्हणतात? चक्रपाणी म्हणतात. पुढचा शब्द आहे चित्रगुप्त. चित्रगुप्त म्हणजे काय? तर मानवाच्या पाप पुण्याचा हिशेब ठेवणारा यमाचा सेवक, त्यास काय म्हणतात? चित्रगुप्त. पुढचा शब्द आहे चक्रव्यूह. चक्रव्यूह कशास म्हणतात? तर सैन्याची चक्राकार केलेली रचना, त्यास चक्रव्यूह म्हणतात. पुढचे शब्द आहे चिरंजीव. चिरंजीव म्हणजे काय? तर चिरकाल जगणारा. त्याच्यानंतर चहाडखोर म्हणजे चहाड्या सांगणारा. त्याच्यानंतर चंद्रमुखी. चंद्रमुखी म्हणजे काय? चंद्राप्रमाणे मुख असणारी कोण? चंद्रमुखी. पुढचा शब्द आहे चावडी. चावडी म्हणजे गावाच्या कामकाजाची जी जागा असते त्यास काय म्हणतात? चावडी म्हणतात. पुढचा शब्द आहे चतुर्वेदी. चतुर्वेदी कशास म्हणतात? तर चार वेदांमध्ये पारंगत असणारा कोण? चतुर्वेदी. पुढचा शब्द आहे चांदणे. चांदणे म्हणजे काय? तर चंद्रापासून येणारा प्रकाश. त्याच्यानंतर शब्द आहे चव्हाटा. चव्हाटा म्हणजे काय? चार रस्ते ज्या ठिकाणी एकत्र येतात त्यास काय म्हणतात? चव्हाटा म्हणतात. पुढचा शब्द आहे जन्मभूमी. जन्मभूमी म्हणजे जेथे जन्म झाला आहे ती भूमी कोण? जन्मभूमी. त्याच्यानंतर शब्द आहे जगजेता. जगजेता म्हणजे काय? जग जिंकणारा. पुढचा शब्द आहे जहाल. जहाल म्हणजे रागीट किंवा त्वरित कृती करणारा कोण? जहाल. पुढचा शब्द आहे जलचर म्हणजे कोण? पाण्यात राहणारे, त्यांना जलचर असं म्हणतात. त्याच्यानंतर शब्द आहे जर्जर म्हणजे कमकुवत झालेला. आणि शेवटचा शब्द आहे जयघोष म्हणजे काय? नावाचा एकसारखा उच्चार. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द या टॉपिकवर 200 शब्द पाहिलेले आहेत, सोबत त्यांचे अर्थ देखील पाहिलेले आहेत. त्यामुळे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पुढे पाहायला भेटतील. धन्यवाद.